मित्रांनो, हे बघू शकता आपण, काही दिवसांपूर्वी अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावर JSW कंपनीचे एक जहाज भरकटले होते. हे बघू शकता आपण जहाज हे अलिबागच्या कुलाबा किल्ल्याच्या बाजूलाच किनाऱ्यावर लागलेले आहे आणि हे बरेच दिवस झालेले आहेत, तरीही जहाज हे अजून इकडेच खडकात अडकलेलं आहे. या जहाजाच्या आजूबाजूला भरपूर खडक आहेत, त्यामुळे हे जहाज लवकर काढता येऊ शकणार नाही. हे जहाज पूर्णपणे ऑइलने भरलेले आहे. हे जहाज ऑइल घेऊन JSW कंपनीकडून निघाले होते. बघू शकता आपण, हे जहाज इंजिन बंद पडल्यामुळे समुद्र किनाऱ्यावर अडकलेले आहे आणि हे जहाज खडकांवर आदळल्यामुळे हे जहाजाचे नुकसान देखील झालेले आहे. त्यामुळे या जहाजातील सर्व ऑइल खाली करूनच या जहाजाची दुरुस्ती करता येईल आणि मगच हे जहाज येथून काढता येईल. बघू शकता आपण हे जहाज, हे बघू शकता आपण, हे मोठे मोठे खडक आहेत. हे खूप मोठ्या प्रमाणात या साईडला खडक आहेत आणि हे जहाज खडकात अडकलेले आहे. भरतीचं पाणी असल्यामुळे ते आपल्याला दिसत नाहीये. या ठिकाणी खूप मोठे मोठे खडक आहेत. हे बघू शकता आपण, हा अलिबागचा कुलाबा किल्ला इथे आहे आणि त्याच्या बाजूलाच हे जहाज अडकलेलं आहे. ही बघू शकता आपण छोटी बोट. या छोट्या बोटीच्या सहाय्याने त्या जहाजामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना मदत पुरवली जात आहे. आता ही बोट थोड्या वेळाने आता इकडून निघ जाणार आहे त्या बोटीतील कर्मचाऱ्यांना मदत करण्यासाठी. ही बोट बऱ्याच दिवसापासून येथे अडकलेली आहे आणि बऱ्याच दिवसापासून या बोटीमधील जे ऑइल आहे ते काढण्याचे काम चालू आहे. हे लवकरात लवकर हे जहाज आहे हे इकडून काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. हे बघू शकता आपण, त्या ठिकाणी हा एक टब आहे, त्या पाईपाच्या सहाय्याने या बोटीतून ते ह्या जहाजातून ऑइल काढले जात आहे. पाहू शकता आपण. आणि ही आता छोटी बोट आहे, ही निघालेली आहे त्यांना मदतीसाठी. पाहू शकता आपण, या छोट्या छोट्या बोटीच्या सहाय्याने मदत चालू आहे. बऱ्याच दिवसापासून हे जहाज इथे अडकलेले आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर हे जहाज इथून काढण्याचे प्रयत्न चालू आहे. या पाहू शकता आपण, प्लास्टिकचे टब दिसत आहेत. या टब मध्ये त्या जहाजातील ऑइल काढण्यात येत आहे. पाहू शकता आपण, या पाईपाच्या साहाय्याने या टब मध्ये ऑइल काढण्यात येत आहे. आणि इथे एक रेस्क्यू टीम देखील आपल्याला दिसत आहे. हे रेस्क्यू टीमचे कर्मचारी आहेत. बघू शकता आपण, याच्यात विदेशी कर्मचारी देखील येथे आलेले आहेत.
या टब मध्ये ऑइल पूर्ण भरले की हा टब पोकलेन मशीनच्या सहाय्याने वरती घेऊन जातो. हे पाहू शकता आपण पोकलेन मशीन. ही पाईपलाईन इकडे पण एक त्याने गेलेली आहे. हे पाहू शकता आपण भरपूर कर्मचारी काम करत आहे इकडे. आणि हे जहाज अडकलेले आहे दिसत आहे आपल्याला. ते बघू शकता आपण, हा जो गुलाबी ड्रेस घातलेला जो कर्मचारी आहे तो विदेशी कर्मचारी आहे. बघू शकता आपण टपामध्ये ऑइल भरत आहेत त्या जहाजातून. हे काळे काळे बाजूला दिसत आहेत ते पाईप आहेत. बघू शकता आपण त्याच्या बाजूला रेस्क्यू टीमचे काही कर्मचारी आहेत. जहाज लवकरात लवकर खाली करायचं आहे आणि हे दोन इकडे विदेशी कर्मचारी आहेत. बघू शकता आपण. हे पाहू शकता आपण पोकलेन मशीन. या पोकलेन मशीनच्या साहाय्याने ते जे टब आहेत ते ऑइलने भरून टब वरती घेऊन जात आहेत. हे बघू शकता आपण, हे आता मशीन चाललेले आहे एक ऑइलचे टब आणायला. हे पाहू शकता आपण, हे इकडे वरती ऑइलचे टँकर आहेत. या ऑइलच्या टँकर मध्ये ते ऑइल टाकले जाते. हे बघू शकता आपण टँकर इकडे, हे पोकलेन मशीन आहे आणि हे बाजूला टँकर आहेत. हे जे बाजूला त्या टँकरच्या बाजूला टब आहेत ते टब ते पोकलेनच्या साहाय्याने इकडे आणले जातात आणि त्या टब मधील जे ऑइल आहे ते ह्या टँकर मध्ये ओतले जाते आणि ते टँकर ते ऑइल घेऊन जातात. बघू शकता आपण, हे इथे कर्मचारी आहेत, त्यांना जहाजामधील ऑइल लवकरात लवकर खाली करायचं आहे. हे पाहू शकता आपण जहाज इकडे आणि हे कर्मचारी आहेत, त्याच्यामधून जोरदार प्रयत्न चालू आहेत त्यांचे लवकरात लवकर जहाज काढण्याचे. हे पाहू शकता आपण, या टँकरच्या साहाय्याने हे ऑइल इथून घेऊन जात आहेत. बघू शकता, हा बघू शकता आपण पाईप, याच पाईपाच्या साहाय्याने हे ऑइल काढले जात आहे त्या जहाजामधून. बघू शकता, हे पाहू शकता आपण पोकलेन मशीन तो ऑइलचा भरलेला टब घेऊन चाललेले आहे. बघू शकता आपण, या पोकलेन मशीनच्या साहाय्याने ते ऑइल वरती घेऊन जात आहेत आणि वरती टँकर आहेत, त्या टँकर मध्ये हे ऑइल ओतले जाते. जहाज लवकरात लवकर खाली करण्याचे प्रयत्न चालू आहेत. पाहू शकता आपण, हे जहाजातून ऑइल लवकरात लवकर काढण्यासाठी स्थानिक लोकांची देखील मदत घेण्यात आलेली आहे. हे जे उभे लोक दिसत आहेत हे अलिबाग कोळीवाड्यातील मच्छीमारी लोक आहेत, इकडचे स्थानिक लोक आहेत. बघू शकता.